नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आपण सगळ्यांनी अंगणवाडी स्पर्धा परीक्षेची आहे अंतर्गत भरतीसाठी कितीतरी दिवस झाले वाट बघितलेली आहे. दोन हजार तेरा पासून आपण जे वाट बघत आहे ते पार दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस, अखेर या ठिकाणी पंचवीस उजाडलेला आहे. आणि या दोन हजार पंचवीस मध्ये मात्र तुमचं जे स्वप्न आहे ते त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की डॉक्युमेंट जर तुमच्याकडे नसतील तर त्या ठिकाणी खूप सारे प्रॉब्लेम होऊ शकतो, वेळेवर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या ठिकाणी आपण कोणकोणते कागदपत्र पाहिजे ते सर्व पाहणार आहे. तसंच या ठिकाणी आपली अंतर्गत भरतीसाठी ऑनलाईन बॅच जी आहे ती स्पेशल सुरू झालेली आहे. बऱ्याच महिलांचं या ठिकाणी असं होत असते की परीक्षेचे अपडेट आलं की नंतर त्या ठिकाणी ते अभ्यासाला सुरुवात करतात. बऱ्याच महिला मागच्या वर्षी ज्यांनी कदाचित अभ्यास केला असेल, काही महिलांनी त्याच्या मागच्या वर्षी अभ्यास केला असेल, मात्र फायनल स्टेजपर्यंत जर बघितलं तर त्या ठिकाणी परीक्षा जर घेतली तर मात्र मार्क्स त्या ठिकाणी मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की अभ्यासामध्ये कंटिन्युटी नाही आहे. आणि ही कंटिन्युटी येण्यासाठी तसंच तुमचे जेवढे पाच विषय आहेत, पाच विषयांना रिव्हिजन मिळण्यासाठी तुम्हाला एखादी बॅच जॉईन करणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण खास अंतर्गत भरतीसाठी जो अंतर्गत पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार बॅच स्टार्ट केलेली आहे. किंबहुना नेहमी आपण जेव्हा शिकवतो त्यावेळेस जर तुम्हाला वीस टॉपिक असतील तर मी पाच टॉपिक एक्स्ट्रा शिकवतो, म्हणजे जेणेकरून असं कधी होऊ नये की तुम्हाला सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न आला आणि तुम्हाला त्याचं उत्तर आलं नाही, तर असं होऊ नये, त्यासाठी खासी बॅच आहे. विशेषतः या बॅचची फीस अशी खूप जास्त नाही आहे. तीन महिन्यासाठी पंधराशे रुपये फीस ठेवलेली आहे आणि सहा महिन्यासाठी पंचवीसशे रुपये फीस ठेवलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे कुठल्याही क्षणी या ठिकाणी जाहिरात येऊ शकते. त्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजे ते सुद्धा आपण उपलब्ध केलेले आहेत. तसंच बऱ्याचशा महिलांनी जुने दोन हजार अठराचे पुस्तकं आणलेले आहेत. कृपा करून दोन हजार अठरा सतराचे पुस्तक आता वापरू नका, दोन हजार पंचवीस आलेलं आहे. त्यामुळे नवीन पुस्तकं सुद्धा घ्या दुकानातून. आणि ज्यांना पुस्तक वाचण्यासाठी वेळ नाही, खूप काम आहे, तर अशा लोकांनी ज्या नोट्स आहेत त्या तुम्ही घरपोच मागवा. म्हणजे त्या नोट्समधून तुमचा शॉर्ट कमी वेळेत जाऊ शकतो, अभ्यास होऊ शकतो. I C D S साठी ज्या पाहिजे त्या सगळ्या नोट्स अवेलेबल आहेत. आताची जी परीक्षा झाली सरळ सेवा, त्यातले सर्व प्रश्न I C D S चे टोटल आपल्या नोट्स मधून त्या ठिकाणी उतरलेले आहेत. खोटं तुम्हाला जर त्या ठिकाणी पाहिजे असेल, तुम्ही नोट्स कोणाकडे असतील तर त्या ठिकाणी जाऊन चेक करू शकता. तर आज आपण बघूया या ठिकाणी की कोणकोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत. ह्या ज्या सर्व नोट्स किंवा बॅच जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करून पटापट बॅचेस जॉईन करा. दुसरी महत्वाची गोष्ट की टेस्ट सिरीज तुम्हाला अंतर्गतसाठी वेगळ्या मिळणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सोल्युशन सुद्धा आहे आणि आपण एक सोल्युशन सहित एक स्पेशल बॅच सुद्धा लॉन्च करणार आहे टेस्ट सिरीजची, जेणेकरून नुसतं टेस्ट आणि सोल्युशन देऊन जमणार नाही तर त्याचं व्हिडिओ विश्लेषण सुद्धा आपण देणार आहे. ती सुद्धा बॅच या ठिकाणी स्पेशल आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. बाकी बॅच मध्ये टेस्ट फ्रीच असणार आहे. तर आता सर्वात महत्वाचं म्हणजे caste certificate, sorry caste validity लागणार आहे की नाही ते सुद्धा आपण पाहणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे पाहिजे टीसी, ज्याला एल सी सुद्धा कोणी म्हणते, ज्याला शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र सुद्धा कोणीतरी त्या ठिकाणी म्हणत असते. तर हे सर्वांनी काढलेलं नसेल तर तुमच्या घरी ते काढून आणा. सर्वात महत्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट या ठिकाणी तुमची दहावीची मार्कलिस्ट, तुमची बारावीची मार्कलिस्ट, तुमची शेवटची जी डिग्री असेल त्या डिग्रीची मार्कलिस्ट, ह्या सर्व मार्कलिस्ट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पण काही महिला पण काही महिला ज्या दहावी फेल असतील किंवा ज्यांनी बारावी दिलीच नाही आहे, अशा काही ज्या महिला असतील तर त्यांनी डायरेक्ट यशवंतराव चव्हाणची डिग्री घेतलेली आहे तर त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्याकडे जेवढ्या मार्कलिस्ट आहेत त्या फक्त तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा काय काय पाहिजे, ह्या मार्कलिस्ट तुमच्याकडे ओरिजिनल असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे ओरिजिनल नसतील त्यांनी डुप्लिकेट काढून घ्या. बोर्डामध्ये तुम्हाला जाऊन मिळतात, एका दोन दिवसाचा हा विषय नाही, त्यामुळे सगळे डॉक्युमेंट्स आताच्या आता तुम्ही रेडी ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, हमखास सिलेक्शन जर पाहिजे असेल तर पहिले शंभर टक्के डॉक्युमेंट्स रेडी पाहिजेत. बाकी बॅच तर तुमच्यासाठी आहेच, काही टेन्शन नाही, गेले कितीतरी वर्षाले आपण या क्षेत्रात आहेच. दुसरी गोष्ट या ठिकाणी आता तुमची टीसी झाली, ज्यांचं टीसी वर जन्म गाव नसेल त्यांनी मात्र जन्माचा दाखला आणावा. काय आणायचा आहे? जन्माचा दाखला. ज्यांचा जन्माच्या दाखल्यामध्ये आणि टीसी मध्ये जर काही बदल असेल तर जन्माच्या दाखल्याचे वय असते ते त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जात असते. कदाचित एखाद्याचं कमी जर असेल तर तुम्ही जन्माचा दाखला वापरून सिद्ध करू शकता. हा असणं आवश्यकच आहे असं नाहीये, लक्षात ठेवा. जर टीसी वर तुमचं जन्मगाव नसेल तर तुम्हाला आवश्यक आहे. नंबर दोन, आता टीसी झाली, बाकी झाली, नंतर तुमचं प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट जर असले तर, जर नसतील तर काही प्रॉब्लेम नाहीये, त्या तुम्हाला असणं आवश्यक आहे. टीसी असणं, एल सी, दहावी बारावीचे मार्कलिस्ट. नंतर सर्वात महत्वाचं जे प्रमाणपत्र आहे ते ते जात प्रमाणपत्र. आता तुम्ही ज्या ज्या जातीचे आहे त्या त्या जातीचं तुम्ही जात प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढणं आवश्यक आहे आणि कास्ट सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो ते आवश्यक आहे. तसंच या ठिकाणी काही महिला जर ओपनच्या असतील आणि त्यांच्याकडे जर ईडब्ल्यू एस नसेल तर ते एसईबीसीचं सुद्धा सर्टिफिकेट काढून पाच वर्षाची त्या ठिकाणी, तसे तुम्हाला पंचेचाळीसची मर्यादा आहे त्यामुळे काही विषय नाही, पण एसईबीसी किंवा ते जर असेल तर तुम्हाला कास्टसाठी थोडी सवलत मिळते, थोडे दोन चार मार्क कमी असले तरी तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकते. त्यासाठी काही महिलांनी अजून सुद्धा कास्ट सर्टिफिकेट काढलं नसेल तर तुम्ही एसईबीसी किंवा ओपनचं कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी काढून टाकायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी काय होईल, फायदा होणार आहे. तर असे जात प्रमाणपत्र तुम्ही या ठिकाणी काढायचं आहे. आता काही जणांना या ठिकाणी नॉन क्रिमिलेअर पाहिजे, बऱ्याच जणांचं नॉन क्रिमिलेअरची मुदत हे संपलेली असेल, लक्षात ठेवा, बरेच दिवस झाले तुम्ही फॉर्म भरला नाही त्यामुळे मुदत संपलेली असेल तर ती मुदत आता येणाऱ्या दोनशे अठ्याहत्तर जागा आहेत तर ती जी मुदत आहे ती संपली जर असेल तर तुम्ही चेक करून बघा. आता हे कोणकोणासाठी पाहिजे, हे ओबीसी साठी, एसबीसी साठी, N T A, N T B, N T C, N T D या सर्व गटासाठी, O B C, S B C या सर्व गटासाठी फक्त एस सी एस टी सोडून उरलेल्या सर्व जातींना, एस सी एस टी सोडून उरलेल्या सर्व जातींना नॉन क्रिमिनल त्या ठिकाणी पाहिजे. फक्त ई डब्ल्यू एस जर तुम्ही असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज नाही. बाकी सर्व लोकांना एस सी बी सी जरी असेल तरी सगळ्यांना त्या ठिकाणी काय नॉन क्रिमिनल तुम्हाला काढणं आवश्यक आहे. आता तुमचं जात प्रमाणपत्र झालं, दाखला झाला, जन्म दाखला झाला, नंतर M S C I T, तुमच्याकडे M S C I T certificate सुद्धा असणं आवश्यक आहे. जर M S C I T नसेल, काही महिलाकडे अजूनही नसेल तर टेन्शन घेऊ नका, जाहिरात अजून आली नाही, डॉक्युमेंट्स मागवलेले आहेत, तुम्ही अजूनही त्या ठिकाणी M S C I T साठी अर्ज करू शकता. किंवा ज्या महिला भविष्यामध्ये कदाचित तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा असू द्या किंवा अंतर्गतची तयारी करत असाल तर एम एस सर्टिफिकेट जे आहे ते काढून घ्या. हा, तुमच्या दहावी बारावी जर तुमच्याकडे कम्प्युटर असेल तर मात्र तुम्हाला ते सर्टिफिकेट काढायची गरज नाही, तुमचं तसं सुद्धा त्या ठिकाणी चालू शकते. तर हे महत्वाचे या ठिकाणी वेगवेगळे डॉक्युमेंट्स आहेत, हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहेत. तसंच याच्यासोबत तुमचं जात प्रमाणपत्र. आता मुख्य मुद्दा आहे की तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी पाहिजे किंवा नाही. तर लक्षात ठेवा, काही महिलांकडे या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी आहे, त्यांच्या सी डी पी ओना त्यांनी त्या ठिकाणी साईन दिलेली आहे, एक प्रपत्र दिलेलं आहे, त्यामुळे त्यांची कास्ट व्हॅलिडिटी काढण्यात आलेली आहे. मात्र तुर्तास काही जे आहेत महिला त्यांना अजून कास्ट व्हॅलिडिटीचं कंपल्सरी त्यांनी केलेलं आहे, मात्र त्यांच्याकडे अजून कास्ट व्हॅलिडिटी नाहीये, त्यांच्याकडे अजून कास्ट व्हॅलिडिटी नाहीये आणि ती तशी मिळत सुद्धा नसते. जर तुम्ही गव्हर्नमेंटचे कर्मचारी असाल तरच तुम्हाला त्या ठिकाणी ती कास्ट व्हॅलिडिटी त्या ठिकाणी मिळत असते. मात्र अशा लोकांनी काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला लवकरच तुमच्या अंगणवाडी मार्फत कास्ट व्हॅलिडिटीसाठी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, कारण की त्याच्याशिवाय तुमचा फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही, तुम्हाला अपडेट लवकर भेटून जाईल. नंतर या ठिकाणी आता तुम्ही जर दिव्यांग असाल तर दिव्यांगाचं प्रमाणपत्र, तुम्ही अपंग असाल तर अपंगाचं प्रमाणपत्र, तुम्ही धरणग्रस्त असाल तर धरणग्रस्त, तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्त, तुम्ही पूरग्रस्त असाल तर पूरग्रस्त, तर हे सगळे सर्टिफिकेट, तुम्ही खेळाडू असेल तर खेळाडूचं सर्टिफिकेट, तुम्ही दिव्यांग असाल तर त्याचं सर्टिफिकेट, तर हे सगळे सर्टिफिकेट तुमच्याकडे हजर असणं आवश्यक आहे, अन्यथा काही उपयोग होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला फॉर्म भरताना तुमचं मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्या आणि दुसरी गोष्ट तुमचं जे गॅझेट आहे, गॅझेट सुद्धा तुम्ही एकदाच काढून घ्यायचं, टेन्शनचं काम नाही. दोन्ही असलेच पाहिजे असं पण नाही आहे, पण काही काही ठिकाणी दोन्ही सुद्धा त्या ठिकाणी आवश्यक असते, कारण की लग्ना अगोदरचं नाव तुमचं वेगळं असते आणि लग्नानंतरचं नाव वेगळं असते. मग दोन्ही नावाचे व्यक्ती एकच असतील असं कशावरून? आता उदाहरणार्थ तुमचं नाव सीता देशमुख आहे आणि लग्न झाल्यानंतर तुमचं नाव झालंय सीता पाटील, आता मला सांगा, सीता पाटील नावाच्या सीता अजय देशमुख नाव होतं, नंतर सीता प्रल्हाद पाटील झाली सपोज. आता मला सांगा, कुठलीही सीता प्रल्हाद पाटलाची होऊ शकते, त्यामुळे तुम्ही सीता प्रल्हाद पाटील असं कशा कोणी त्या ठिकाणी, कारण की तुमच्याकडे I D card कोणाचं असते किंवा टी सी कोणाची असते तर त्या नावाची, त्या म्हणून तुम्हाला हे दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. बघा, थोडा खर्च लागेल, टेन्शन घेऊ नका, जीवनात एकदाच काढायचं आहे, बार बार काढायचा त्रास नाही. विशेषतः मॅरेज सर्टिफिकेट तर हे तुम्हाला फिक्स पाहिजेच. मॅरेज सर्टिफिकेट शिवाय तुमचं काम होणार नाही, त्यामुळे तुम्ही ते मॅरेज सर्टिफिकेट काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे. ओके, तर हे सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहे. M P S C sorry M S C I T compulsory आहे. सगळ्यांनी पटापट डॉक्युमेंट्स काढून घ्या आणि तयारीला लागा. आता काही ठिकाणच्या जाहिराती येत आहेत, काही ठिकाणी डॉक्युमेंट जमा करून घेतात, त्यामुळे सर्वच ठिकाणी हळूहळू त्या ठिकाणी घेतले जाणार आहेत. अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळ्यांनी कागदपत्र रेडी ठेवायचे आहेत. बाकी तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर हा माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तसंच ज्यांनी ज्यांनी अपडेटेड नोट्स घरपोच मागवल्या नसतील त्यांनी अपडेटेड नोट्स घरपोच मागवायच्या आहेत I C D एसच्या. आणि I C D एसचा प्रश्नसंच सुद्धा आपण त्या ठिकाणी एकवीस प्रश्नपत्रिकेचा प्रश्नसंच करणार आहे, ज्याच्यामध्ये पंधरा दहा पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका सॉरी पंधरा पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका आहेत आणि सहा जुन्या झालेल्या तुमच्या प्रश्नपत्रिका आहेत, तर त्या सर्व तुम्हाला उपलब्ध होणार आहेत, तर तुम्ही ते घरपोच सुद्धा मागवू शकता. ठीक आहे. बाकी बॅच तुम्हाला पॅटर्ननुसार सर्व बॅच आहे अवेलेबल, सर्व नोट्स रेडी आहेत, लेक्चर सर्व रेडी आहेत, तुमच्या टॉपिकपेक्षा जास्त टॉपिक. तसंच या ठिकाणी ज्या लोकांना पर्सनल गायडन्स पाहिजे असेल, ज्या लोकांना पर्सनल गायडन्स पाहिजे असेल, तुमच्या पेपर निघण्याची गॅरंटी नाही आहे, तुमच्याकडे अभ्यासाला वेळ नाही आहे, कमीत कमी टायमात जास्तीत जास्त गुण कसे मिळवायचं किंवा तुम्हाला सिलेक्ट कसं व्हायचंय, तर अशासाठी एक पर्सनल गायडन्सची एक बॅच आहे, ज्याला आपण मेंटरशिप बॅच म्हणतो. तर ही बॅच तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. त्यासाठी पर्सनली कॉल करा, फीस तिची जरा जास्त आहे, परंतु त्यावर तुमचं टोटल तुम्हाला तुमच्यावर आमचं लक्ष असणार आहे. तुम्हाला काय वाचायचंय, काय नाही वाचायचं, कुठून वाचायचं, कसं वाचायचं, तुमची टेस्ट सिरीज असेल, डेली टेस्ट असेल, वीकली टेस्ट असेल, तुमची मंथली टेस्ट असणार आहे, पॅटर्ननुसार टेस्ट, टॉपिकनुसार टेस्ट, विषयानुसार टेस्ट, अशा सगळ्या प्रकारच्या टेस्ट, त्यांचं सोल्युशन आणि त्यांचं व्हिडिओ सोल्युशन, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला असणार आहेत की ज्या रेग्युलर बॅचमध्ये अजिबात नसणार. आणि साधारणतः दीडशे टेस्ट सिरीज, किती दीडशे टेस्ट आणि दीडशे टेस्टचं विश्लेषण हे तुमचं मेंटरशिप बॅचमध्ये असणार आहे. तुमचं टाइम टेबल सुद्धा असणार आहे. एक मार्च पासून आपली मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू होत आहेत. मागे बॅच पंधरा वीस पासून सुरू होणार होती, मात्र वीस ची पुढे ढकलली आपण आणि एक पासून त्या ठिकाणी सुरू करत आहे. तर तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, अजूनही तुम्ही पटकन चौकशी करून रेग्युलर किंवा मेंटरशिप बॅच जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, परीक्षेत यश मिळवायचं असेल तर तुम्हाला नोट्स, पुस्तक आणि योग्य मार्गदर्शन असणं आवश्यक आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.